वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. मुंबई येथे दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालय वार्ता यांच्यातर्फे श्री दादासाहेब केदारे यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मुंबई मंत्रालय वार्ता यांच्या वतीने मुंबई या ठिकाणी यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम सेंटर या ठिकाणी भारताचे नेते माजी खासदार शरदचंद्र पवार साहेब व खासदार माजी मंत्री चंद्रकांत हांडोरे साहेब यांच्या हस्ते राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार स्वीकारताना श्री दादाभाऊ केदारे राष्ट्रीय अध्यक्ष ग्राहक उपभोक्ता संरक्षण समिती तसेच मंत्रालय वार्ताचे संपादक तथा कार्यक्रमाचे मुख्य आयोजक ॲडव्होकेट अनिल अहिरे व महाराष्ट्राची कोकिळा गायिका सौ निशा भगत हे होते. तर या सोहळ्यासाठी नाशिक व मुंबईतून डॉक्टर साहेबराव निकम राष्ट्रीय प्रवक्ता, माननीय महादेव म्हस्के राज्याध्यक्ष, माननीय महेंद्र शेठ बेदमुथा राष्ट्रीय सहसंपर्क प्रमुख, माननीय श्रीजित वारियर महाराष्ट्र राज्य निरीक्षक, राजू पाटील ठाणे जिल्हा अध्यक्ष, माननीय विशाल भोईर मुंबई जिल्हा अध्यक्ष, ॲडव्होकेट ललिता सावंत मुंबई शहर अध्यक्ष, माननीय नम्रता कायस्थ जिल्हा अध्यक्ष नाशिक, सौ वर्षा बोरसे जिल्हाध्यक्षा नाशिक ग्रामीण, श्री सनी कदम नाशिक जिल्हा उपाध्यक्ष आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.